आज आपण बनवणार आहोत दहीपुरी. हो, ही दहीपुरी घरीच बनवलेली आहे. खूप सुंदर टेस्ट आहे, कोणालाच वाटणार नाही दहीपुरी घरी बनवली. आणि सोबत लागणारी green chutney, खट्टी मिठी दही आणि त्यावरून लागणारा मसाला देखील आपण घरीच बनवला आहे. आणि ठेलेवाल्यांपेक्षाही खूप सुंदर टेस्टी गोड चटणीसुद्धा आपण घरीच बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूयात. सर्वात आधी आपण green chutney बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. असं समजा एक वाटी कोथिंबीर असेल तर अर्धी वाटी पुदिन्याची फ्रेश पानं मी टाकले आणि तिखटपणासाठी तीन हिरव्या मिरच्या मी टाकते. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त तुमच्या टेस्टच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि एक इंच अद्रकचा तुकडा आणि लिंबाचा रस, अर्धा लिंबू घेतला आहे आणि त्याचा मी पूर्ण इथं रस टाकून घेतला आहे. याने चटणीला एक खट्टी चव येते छान, त्यामुळे लिंबाचा रस टाकला आहे. सोबत दोन आईस क्यूब, याने चटणी ही काळी पडत नाही, जशीच तशी हिरवागार रंग ह्या चटणीला राहणार आहे. आणि आपल्या चवीनुसार आपण इथं काळं मीठ टाकायचं, पांढरं मीठ नाही टाकायचं, काळं मीठ टाकायचं. ह्या चटणीला जी चव येते ती काळ्या मिठानेच येते, म्हणून काळं मीठ वापरायचं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आणि आता बघा तुम्ही चटणी किती छान हिरवगार कलर ह्या चटणीचा असणार आहे. तर तुम्ही बघू शकता चटणी किती सुंदर अप्रतिम झाली आहे. तिचं टेक्स्चरसुद्धा एकदम परफेक्ट आहे. दहीपुरीसाठी असंच टेक्स्चर पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सँडविच वगैरे बनवतात ना त्यावेळेस पाणीचं प्रमाण एकदम कमी घ्यायचं आहे. आता परत मी इथं कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यात मी तीन आलू घेणार आणि बॉईल करून घेणार आहे. तीन चार शिट्ट्या काढायच्या.
आता इथं मी अर्धा लिटर दही घेतली आहे. आता ह्या अर्धा लिटर दहीमध्ये मी अर्धी वाटी साखर टाकते आहे. साखर ही पूर्ण जाणार आहे. आता ह्या दहीला आपण खूप स्मूथ टेक्स्चर येस तोपर्यंत फेटून घेणार आहे. आहे ती साखर पण मी पूर्ण यात टाकून दिली. पूर्ण फेटणार, पूर्ण स्मूथ टेक्स्चर जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ह्या दहीला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. नंतर यात मी थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे. पाणी टाकून ह्या दहीला थोडं पतलं मी करणार आहे. खूप थिक दही पण दहीपुरीमध्ये चांगले नाही लागत. जेवढी ती थोडी पतली असेल ना तर ती दहीपुरीमध्ये टाकतानाही व्यवस्थित टाकली जाते आणि जास्त घट्ट घट्ट दही खायलाही चांगले लागत नाही. त्यामुळे मी आता इथं टाकलं आहे आईस क्यूब, याच्याने दही थंडी राहील. आता याच्यासोबत लागणारा जो वरतून टाकायचा आपल्याला मसाला आहे तो मसाला मी इथं रेडी करते. त्यासाठी मी एक चमचा जिरं, एक चमचा धने आणि अख्खे मिरे घेतले. आता यांना मी खरपूस एकदम असं चॉकलेटी ब्राऊन कलरचे होस तोपर्यंत मी यांना भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपला हा खडा मसाला पूर्ण भाजून झाला आहे. आता ह्या मसाल्याला आपण पूर्ण थंड करणार आहे. जेव्हा थंड होतो तेव्हाच तो मसाला छान वाटला जातो, त्यासाठी मी त्याला पूर्ण थंड करणार आहे. इथं मी आता खलबत्ता घेतला आहे, त्या खलबत्त्यामध्ये हा मसाला पूर्ण आपल्या मुसळीच्या सहाय्याने मी त्याला पूर्ण क्रश करून घेणार आहे. आणि हा जास्त बारीक नाही करायचा, एकदम असा रफ रफ राहिला पाहिजे असा हा मसाला मी एवढा बारीक करून घेतला आहे. तर यानंतर आपण दहीपुरीला लागणारी जी गोड चटणी आहे ती बनवून घेऊ. तर इथं मी थोडीशी चिंच म्हणजे एक वाटी चिंच, एक वाटी खजूर घेतला आहे. तर यांना मी एक पाणी टाकून दोन शिट्ट्या काढणार आहे फक्त. आता तुम्ही बघू शकता मी केवढा गूळ घेतला आहे. जेवढा चिंच आणि खजूर घेतला त्याच्या दुपटीने गूळ घ्यायचा आहे. आता ह्या गुळाला मी असं बारीक करून घेणार आहे, म्हणजे जेव्हा मी आपण त्याला गरम करू तर गूळ लवकर मेल्ट होईल. इकडे आपले आलूसुद्धा बॉईल झाले आहे, जे की परफेक्ट बॉईल आहे. आता मी इथे एक कांदा घेतला आहे, त्या कांद्याला मी साफ करून एकदम बारीक चॉप करून घेणार आहे आणि हा आलूच्या मसाल्यामध्ये मी हा कांदा टाकणार आहे. कांदा चॉप करून झाला की मी लगेच इथं थोडीशी कोथिंबीर पण स्वच्छ धुवून बारीक करून घेतली आहे, ते सुद्धा आपल्याला आलूच्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता जे आलू आपण बॉईल करून घेतले होते त्या आलूंना मी स्मॅश करून घेते आणि बारीकच स्मॅश करायचं. त्यामध्ये चवीनुसार काळं मीठ मी इथं घातलं आहे आणि जो मसाला आपण रेडी केला होता तो टाकला आणि एक चमचा आपण रेड चटणी पावडर टाकली आणि कांदा आणि कोथिंबीर टाकून आता ह्या सगळ्या आलूच्या मसाल्याला आपण एकत्र करून सोबत अर्धा लिंबू पिळून आलूचा मसाला आपण रेडी करून घेऊ. ह्या स्टेजला तुम्ही अजून थोडीशी काळी मिरी पावडर जरी टाकली तरी अजून आलूच्या मसाल्यात छान चव येते. तर आपला हा आलूचा मसाला झाला आहे आता रेडी. तर आता यानंतर आपण करायला घेऊ गोड चटणी. तर आपले चिंच आणि खजूर छान बॉईल झाले आहेत. जेव्हा गरम असतं त्याच स्टेजलाच आलू स्मॅशरने यांचा गर काढून घ्यायचा आहे. जमेल तेवढं त्यांना स्मॅश करून यांचा गर आपण सेपरेट करून घेऊ. आता इथे एक मी बाऊल घेतला आहे, त्या बाऊलवर एक चाळणी ठेवून मी हा गर पूर्णपणे गाळून घेणार आहे आणि पूर्ण गरम असतानाच हा गरला गाळून घ्यायचा. तर बघा गाळत असताना हा गर असा दिसतो. तर हा छान बॉईल झाला त्यामुळे व्यवस्थित त्याच्यातून चाळणीतून पडला. आता इथं आपण एक बाऊल घेऊ, त्या बाऊलमध्ये जो गर मी इथं काढला होता तो पूर्ण थोडं पाणी टाकून त्या गरला मी आता बॉईल करून घेणार आहे. आता इथं मी थोडासा जो गूळ मी तुम्हाला दाखवला होता तो गूळ टाकून घेतला आहे. आता हा गूळ जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत मी हे शिजवून घेणार आहे. जे चिंच आणि खजूरचं पाणी आपला जो गर आहे रेडी केलेला तो पूर्ण मी इथं शिजवून घेते. चिंच शिजत असतानाच मी त्यात अर्ध्या वाटीपेक्षाही कमी साखर टाकली आहे. साखर टाकणं कंप्लीट ऑप्शनल आहे, पण साखर टाकल्यामुळे चटणीला खूप छान शाईन येते. यासोबत मी इथे एक चमचा लाल चटणी, एक चमचा काळं मीठ, एक चमचा जो आपण तयार केलेला मसाला आहे तो टाकला आहे. मगच ही चटणी दिसायला जरी आता लिक्विडी वाटत असेल, जशी ही थंडी होत जाईल तशी ही घट्ट होत जाईल, म्हणून एवढीच तिची थिकनेस ठेवायची. ती ॲटोमॅटिक थंड झाल्यावर घट्ट होत जाते. तर चला दहीपुरी रेडी आहे. आता आपण त्याची करू प्लेटिंग. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा जर तुम्हाला काही विचारायचं असेल आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या पद्धतीने दहीपुरी एकदा बनवून बघा. तुम्ही बनवल्यावर एकदा वापस येणार व्हिडिओवर आणि कमेंट नक्की टाकणार की वा दीदी काय रेसिपी तू आम्हाला शेअर केलीस म्हणून. प्लेटिंग कशी करायची मी तेही तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी पुऱ्यांना आतून फोडून घेतले, त्यात आलूचा मसाला, गोड चटणी आणि तिखट चटणी टाकली आहे.
त्यानंतर दही टाकली आहे. दही पूर्ण पुरींमध्ये जाईल इथपर्यंत टाकायची आहे. नंतर परत वरतून अजून गोड चटणी, तिखट चटणी, अनारचे दाणे, किसलेला बीटरूट आणि आपण तयार केलेला मसाला, थोडासा चाट मसालाही टाकला आहे मी, आणि शेव आणि परत बुंदी. आता बघा तुम्ही, दिसायला खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते ना, तर नक्की ट्राय करा. माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडली.